भगवे के सम्मान में शिवसेना मैदान में, भगवे के सम्मान में।
सध्याची ब्रेकिंग न्यूज. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी भगव्या रंगाला दहशतवादाशी जोडणारे केलेले विधान हे हिंदू धर्म, आपली संस्कृती आणि शिवरायांच्या सन्मानावर आघात करणारे आहे. या पवित्र रंगाचा अपमान करणाऱ्यांचा युवासेना आणि शिवसेना तीव्र निषेध करते. चिखलदरा तालुक्यातील पाचडोंगरी येथे युवासेना तालुका प्रमुख राकेश झाडखंडे यांच्या नेतृत्वाखाली मेळघाट विधानसभा संपर्क प्रमुख मंगल सिंग धुर्वे, जिल्हा परिषद काटकुंभ सर्कल प्रमुख घनश्याम मथोटे, शिवसेना उपतालुका प्रमुख दिनेश घुमावरे, पंचायत समिती सर्कल प्रमुख दिलीप कासदेकर, तसेच प्रदीप मुंडे, कपिल, सचिन, शिवा, मनोज, विनोद, प्रेमलाल, आशिष आणि इतर सर्व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी घोषणाबाजी करत भगव्याच्या सन्मानासाठी, युवांच्या सन्मानासाठी युवासेना मैदानात अशी गर्जना देत पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला आणि त्यांच्या वक्तव्याचे प्रतिकात्मक दहन करून तीव्र रोष व्यक्त करण्यात आला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
युवाओं के सम्मान में शिवसेना मैदान में, युवाओं के सम्मान में शिवसेना मैदान में। भारत माता की जय, भारत माता की जय। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। जय जय श्रीराम, जय जय श्रीराम।